नमस्कार, खूप दिवसांनी व्हिडिओ काढला आहे मी आणि आज वेळ भेटला व्हिडिओ काढायला. म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकलेले आणि तुम्हाला तर कसं कळणार की मी काम चालू ठेवले की नाही ठेवले. बऱ्याच जण ताईंचा फोन आला की काम बंद केले की काय. नाही, काम बंद नाही, व्हिडिओ काम चालू आहे. ऑर्डर पण घेते मी. ज्याच्याकडं माझा नंबर आहे ते फोन करून विचारून ऑर्डर टाकतात. मुंबईच्या पुण्याच्या ताई पण घेतात. पण काय झालं का माहिती का, व्हिडिओ काढायला मला वेळ भेटा नाही, खरंच वेळ भेटा नाही. आणि सारखी ऑर्डर येते इथले आपल्या गावातलीच, त्यामुळं हे करते कर. आणि ऊन खूप आहे आणि उन्हात मुलं नाही येत आता व्हिडिओ काढायला, मुलं सुट्टीला गेले ती. आणि त्यामुळे म्हटलं आम्ही दोघीच असतो काम करताना, मग व्हिडिओ कोण काढायचं तरी त्या बऱ्यापैकी वेळ काढून व्हिडिओ सोडते. पण हे आठ दहा दिवसात वेळ भेटलाच नाही, कारण बाहेरचे पण कामं, सरपण आण, कुठं काय आण, पुन्हा मटेरियल आण, हे आण, ते आण, त्यासाठी व्हिडिओ काढण्यात दुर्लक्ष झालं. मग म्हटलं नको, दुर्लक्ष नको करायला, कारण व्हिडिओ जर नाही काढले तर मटेरियल हा जाय कसा जायचा ना. आणि आपल्या गावातले पण इथं बरेच जण घ्यायला लागलेत मटेरियल. आणि मी म्हटलं चला आज वेळ भेटला आहे, आज एक व्हिडिओ काढून टाकावं. तर मटेरियल झाला होता काल, खारवडे केले, बाजरीच्या पापड्या केल्या, त्या ज्वारीच्या पापड्या केल्या आणि शाबू बटाटा खीस घालतो तो त्या पण पापड्या केलेल्या आहेत. आता उद्या आणि परवा दिवशी बटाटा चकली आणि वेपर्स करायचे, थोडेच राहिलेत. मटेरियल अख्खा आपला संपलेला आहे. गेल्या वर्षी एवढा बनवला होता, खूप बनवला होता आणि खूप टेन्शन आलं होतं मटेरियल बनवून. ते तर म्हणले तुम्ही एवढं मटेरियल बनवतात, विकणार कसं, जाणार कसं. आणि ह्या वर्षी काय होतं माहिती का, जसं बनवलं ना तसं संपत आहे मटेरियल, काय शिल्लक राहतच नाही आहे. ज्वारीच्या पापड्या पाच किलोच्या पापड्या केल्या की ऑर्डर आली की अशी जातात की पिशवीतसुद्धा भरणं जात नाही. गेल्या बारीनं दोन गाणे केले ते तर लगेच ऑर्डर गेली होती. इथं बऱ्याच जणांनी खूप उरुळीतल्या नाही ज्वारीच्या पापड्या खूप घेतल्यात. ज्वारीचे पापडे राहतच नाही. आत्ता फक्त ज्वारीचे पापडे पाच किलोची शिल्लक आहे, ती पण ऑर्डर आहे, त्याची पण पॅकिंग करायची, आज करायची होती. पण आज ज्वारीचं पीठ दळलेलं आहे, मी तुम्हाला दळलेलं पीठ पण दाखवते, तिथंच ठेवले. पीठ दळून हे करून आज घाणा बांगड्या होत्या, तिथं घाणा बांगड्याला जाऊन आलेला आहे. उषाताईचा व्हिडिओ येईल तिथं ते काढले. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होती म्हणून मी मोबाईल काही नेला नव्हता. आज पॅकिंग करायची होती पण आज रविवार आहे आणि ते दुपारी दळलं, खूप कंटाळा आला मग राहिलं. आता उद्या सकाळी पॅकिंग करून ऑर्डर द्यायची आहे त्यांची. बऱ्याच जणाची पुण्याच्या ताईची, मुंबईच्या ताईंची ऑर्डर आहे, उस्मानाबादची पण ऑर्डर आहे त्या पापड्यांची, त्यांची पॅकिंग. बाजरीचे खारवडे पण झालेले आहेत आणि शाबूच्या पापड्या पण झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते त्या पापड्या त्या. तर हे बाजरीचे खारवडे केले होते बघा, छान वाळले बघा, हे का मस्त वाळल्या ज्वारीच्या पा त्या बाजरीचे खा ज्वारीच्या पापड्या ह्या पण वाळल्या बघा. आवाज कसा येते. तर खूप मागणी आहे ज्वारीच्या पापड्या. आता खीस घालून पापडी केलेली आहे ही पण.
तरी असं केलं आहे आता, पण हे पण जाईल, हे पण राहायचं नाही, ऑर्डरीचंच आहे ते पा पापड्या बाजरीचे खारवडे. तर तुम्ही म्हणताल असं का ताई ठेवले, ही स्लापवरनं आणले, गार होण्यासाठी ठेवलेलं आहे, गरम लगेच पिशवीत ठेवत नाही. बेडशीट छान बेडशीट नवीन आहे त्याच्यावर टाकलेलं आहे, फॅन लावून एक गार ठेवते जरा आणि मग नंतर कॅरी बॅगमध्ये असं हे कसं भरून ठेवले तसं भरून ठेवते. स्लापवरनं आणलेलं आहे, गरम येते. आणि ह्याच्यात काय आता थोडंच राहिले, बटाटा चकली, हिरव्या मिरचीची बटाटा चकली, लाल मिरचीचे पण संपलेले आहे. आणि हे कोंड्याच्या पापड्या आहेत ह्याच्यात केलेल्या, ते ऑर्डरीच्या होत्या मागितल्यात म्हणून ते कुरोडे तेवढ्या कलरच्या राहिल्यात, ह्यातल्या पण कुरोड्या थोड्या तेवढ्याच राहिल्यात आणि बटाटा वेपर्स खालचे थोडेच राहिलेत. मटेरियल बघितला का की आता गेल्या वर्षी किती मटेरियल राहत होतं, थोडंच मटेरियल आहे, ते पण पॅकिंग केली की आज जाईल. तर हे असं इथं ठेवलं, थंड झालं की कॅरी बॅगमध्ये भरते. आणि इथं हे ज्वारीची कणी, हे अशी कणी पाकडून काढायची, हे पीठ वेगळं, हे कणी पुन्हा त्यात ह्याच्यात अजून निघतंय थोडा थोडा कोंडा, ते काढायचा चाळून. आणि हे पाकडलेली कणी बघा मी मगाशी थोडीशी ती राहिली तशीच, आणि त्यात पण ती ज्वारी दळली होती आम्ही अशी जात्यावर, जाता आतमध्ये धुवून आणून ठेवले बाहेर, मुलं ती म्हणलं पडलं झडलं फुटलं तर काय करायचं. आणि कलिंगड माणसाला तर कलिंगड विकायला नाहीत आणलेले, ती खायला आणलेत पण तिथं ठेवलेत मी, असं हे आहेत. तर ऑर्डर पटापटाट घ्या. चला आजचा व्हिडिओ सगळेजण पूर्ण पहा आणि ऑर्डर टाका. मटेरियल चालू आहे, काम पण चालू आहे, काम बंद नाही आहे. बऱ्याच जणांनी ताईंनी फोन केला, म्हणलं चला एक तर व्हिडिओ सोडावालाच पाहिजे, नाही तर सगळ्याला कळेल की काम चालू आहे की नाही. चला खूप दिवस झाले व्हिडिओ नाही सोडला, तर सोडते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा.